राम राम हो आबा. राम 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 राम. आज त्याला का नवीन लोक दिसतात रे मला याच्यात काही? अरे आम्ही ऐकलं तुमच्या गप्पा लय चांगल्या असतात, तुम्ही नसती आपत्ती गोट सांगता. आज तुम्ही आम्हाला नसती आपत्ती गोट सांगा राजा आबा. बरं बरं बरं, सांगतो सांगतो, थांबा. आबा सोन्याची गोट सांग ना, तुमचा नातू त्यानं काय घर केलं तर? काय सांगतो का त्या सोम्याची गोट, त्यानं तर थंडगार करून टाकलेलं का या वर्षात. काही तर काहीच केलं रे त्यानं, अजून नाही ऐकलं नाही कोणाचं.
कोणता सोमवार बा तो नाताची गोष्ट सांगते का तू?
घ्या साऱ्या गावाला माहीत आणि या बापूलेच माहीत नाही बाबा. पाय रे कसं आहे बा, कोणाच्या कानावर गेलं आणि कोणाच्या नाही गेलं, एकदा हो दे ना तुमच्या तोंडून काय झालं ते. अबे आमच्या सोम्यानं 1 रुपया आम्हाला 5 लाखात पडला होता. कसा बाबा, आम्हाला सांगा, 1 रुपया कसा 5 लाखात पडला तर? काय सांगतो का, अजूनही अंगावर काटा येते म्हटलं ते कलदार पाहिला की. म्हणजे मला नाही समजलं, कलदार आणि 5 लाख रुपये हे गोट बरोबर सांगा राजा बाबा. अरे बाबा, माझ्या घरी आला एक पाहुणा. आता तो पाहुणा आला त्याच्याच भेटीले, आणि त्यानं काय केलं, खिशातलं काही काढता काढता याचा पडला कलदार खिशातला, आणि तसं त्या पोट्ट्यानं उचलला, कोणाचं काही ध्यान नव्हतं. आता लहान लेकरू भाऊ 2 वर्षाचं, तो कलदार त्यानं काय केलं, धरला आणि तोंडात घातला. पुढची घड सांगा ना राजा आबा. सांगतो ना बे, तुम्ही का भल्लीच गडबड करता, दमच ना काढत. पुढे असं झालं, मग आता ते सारे पाहुण्याच्याच ताला, त्या लेकराची मान घरादारातली कोण पाहिजे त्या लेकराले. ते लेकरू आता काही उभं नाही आहे, खालीच खालीच खेद्या टोंग्यावर हिंडे. आता त्यानं कोण्या सूत्र 1 रुपया दाबला, तोंडात पताच नाही. मग आता 1 रुपया पोटात गेला की तोंडात आहे की कुठे आहे काही पत्ताच नाही. हे पाहुण्यांना सांगायला लागत होते की नाही की मा कलदार पडला बा खिशातला काही कागद काढता काढता, या पोरानं घेतला वाटते, यानं तोंडात दाबला वाटते, त्यानं काहीच नाही सांगितलं. मग काय ते जरा भरांना पोरगं मुकोचं मुकोच, तोंडही ना हलोय ना काहीच नाही. आम्हाला वाटलं झालं चिन बा असं काही झालं बा गुमसुम गुमसुमच झाला तो, बोले नाही ना चाले नाही, समजा हो नाही ना हा नाही, मुक्कट्यानं राहिलं ते. आता तो नळल्यात अटकला ना तो, त्याला माहीत आणि त्या कलदारलेच माहीत, आम्हाला काय समजते.
पुढे काय झालं मग?
अरे पुढे काय झालं म्हणजे, त्या पोरानं मग संध्याकाळ लोकत नाही पाणी पेला ना मायचं दूध मागितलं ना काही कल्ला केला ना हल्ला केला. मग लेकाचं आमच्या ते ध्यानात येऊन राहिलं, कारण तो एवढा दांगडो दांगडो करे की तो सुसूच ना रे, किरव्यान आरोयान कल्लान हल्लान त्याचा हंगामा आहे साऱ्या घरात. पण आम्ही म्हणू का याला काय झालं बा, हा कसा गुमसुम आहे. मग आम्ही सारे विचार करून राहिलो, पण आम्हाला काहीच पता नाही त्यानं कलदार तोंडात घातला तर. मग की नाही तो आ आ करे तोंड वाकायला असं उघडायला करे, पण ती काही कोणाच्या ध्यानात नाही. त्याच्या तर माझ्या ध्यानात यायला पाहिजे, त्याच्याही माझ्या ध्यानात नाही आलं काय भानगड आहे तर. मग काय झालं, मग तो जरा भरानं अधिक त्याच्या मायनं जबरदस्तीनं त्याले दूध पाजायसाठी घेतलं. तो लेका आता तोंडच नाही आला दूध पियाले. मग या त्याच्या माझ्या असं लक्षात आलं की याच्या तोंडात काहीतरी आहे, हा म्हणून दूध नाही पित. म्हणून तिनं तोंडात बोट घातलं तर ते तोंडातलं बोट एवढ्या दूर गेलं की हा जो नळला असते त्या नळल्याला तिच्या बोटाला तो कलदार टेकला. मग तसा तिनं जोरानं कल्ला गेला, तसा कल्ला केला तो काय झालं काय झालं काय झालं. मग सांगते तो पाहुणा की मला वाटते की माझ्या खिशातला कलदार पडला तो या पोरानं तोंडात घातला. हे ऐकून तर भाऊ मा पुरं डोकं कामातून गेलं. मी म्हणाले का असा कसा पाहुणास तू, कलदार पडला तो तुझ्या पाहा लागत होता, आम्हाला सांगा लागत होता, या पोरानं तोंडात घातला तू आता सांगून राहिला. मग काही नाही, जरा भरानं ते पोरगं डोळे मोळे फिरोय आणि हातपाय घासे. म्हटलं नसती आफत झाली. मग केला बापा ॲटो केला, ॲटो सरकाती अकोल्याला नेला. कोणी संघ गेलं आणि कोणी मागून आलं. तर तुला डॉक्टरला सांगितलं की बा ही अशी अशी गोष्ट आहे, हा कलदार बहुतेक याच्या तोंडात आहे. तो डॉक्टर म्हणे बा आपण रातभर प्रयत्न करू, हा जर कलदार पडला, हा हे लेकरू आहे लहान, याला काही सांगता नाही येत, याला हा काही लेकरू सांगायसारखं नाही, त्याच्यानं वाद आहे. मग तो पोरगाही झोपे ना आणि आपल्याला झोप नाही, 7-8 जण आम्ही त्याच्याच नांदी. मग निघाला का कलदार? अरे भावा कायचा निघाला, सारी रात गेली. डॉक्टर म्हणे तो उलटी करते का बा, त्याला संडास झाली का बा. आता तो अटकेलच कलदार ना, उलटी केलं तरी निघत नव्हता आणि संडास केली तरी निघत नव्हता. किती खेप त्याला धरावा संडाससाठी, किती खेप त्याला उलटी करायसाठी असं वाकवा, पण काही फायदा नाही. रात गेली. मग डॉक्टर काय म्हणते, आता हा कलदार तुम्ही अति काही निघू शकत नाही. मग साऱ्यात शेवटी डॉक्टर म्हणते हा कलदार काही आता अति निघत नाही, तुम्हाला नागपूरला जावं लागते. आता केवढी आपण त्याला विचारलं बापा खर्च किती घेईन, तो म्हणे काहीतरी 2-4 लाख रुपये तर तुम्हाला संग न्यास लागतात, कारण त्याशिवाय काही शक्य नाही. बरं म्हटलं बा. त्यातून मग गावात आलो, पैशाची सोय साय लावली, सोनं लाणं मोडतोड केलं आणि ते पैसे घेऊन नागपुरात गेलो आम्ही गाडीची गाडी घेऊन. आणि तती गेल्यावर डॉक्टरनं पहिले सारं पाहून घेतलं दुर्बीन फुरबीननं आणि आम्हाला सांगितलं की हा असा ठिकाणी अटकेला आहे की याच्या नळ्यातून पाणी जात नाही आणि काही खाल्लं तरी अंदर जाणार नाही, हा काळाच लागते. त्याला म्हटलं बाबा काळा किती रुपये खर्च येते तर. आता डॉक्टरनं सांगितले तेवढे पैसे आपल्याला जास्त लागतात. त्यानं काय केलं आणि काय नाही बा, आणि जरा भऱ्यात त्यानं तो कलदार काढला. जसा कलदार काढला तसा पोट्टा निवड दूध पिऊ की काही खाऊ की असा कसा कसा करून राहिला.
असा हा कलदारचा घोर पुरला. एका रुपयाच्या कलदारसाठी आम्हाला सगळे रुपये लागले 5 लाख रुपये. अशी गोट आहे. त्या पाहुण्याच्या हलगर्जीने हे नसती आफत झाली. तो पाहुणा जर सांगत होता आणि तो कलदार ताबडतोब उचलत होता तर हे नसती आफत होत नव्हती. म्हणून म्हणतो की नसती आफत व्हायची असली तर कशी होते. त्याचा हा पाहुणा आला भेटीले, त्या पाहुण्यानं घोर केला. पहा मंडळी, अशी गोट आहे. नसती आफत व्हायला बसली ना कशी होते, घर बसल्या होते. आता लहान पोरगा काही नसती आफत करायसारखा होता का? पण त्या पाहुण्यानं झालीच की नसती आफत. म्हणून लेकराच्या हाती कलदार देऊ नका. हा कलदार लय मागात पडते बरं. ज्याला समजते त्याच्याही जोड नका देऊ, लहान नसेल तर. आणि जो दूध पेत आहे, एकदम लहान आहे, त्याला त्या कलदार असा दिसू नका देऊ. ते नका दिसू देऊ तर बाकीच्या वस्तू नका दिसू देऊ. काही लेकरं काताच्या गोळ्या खातात, कोणी काही नाकात दाणा घालते, हे लेकरं मोठी नसती आफत करतात. अशा गोष्टीपासून सावध राहा, कारण लहान लेकराची काळजी आपल्याला करावीच लागते, नाही तर काय नसती आफत व्हायला काही टाईम नाही लागत. बेजाच केली राजा आबा तुमच्या नातानं गोट. काही आलं का सोन्या हो? आम्हाला माहित नव्हता एवढा नंबरी आहे म्हणून. अबे त्यानं हेच आपत नाही केली, लहान होता ना त्याच्या हेडल्यानं त्यानं बशी कतरली. पटीन का तुम्हाला? असा तर आमचा सोम्या आहे, म्हणून आम्ही त्या सोम्यापासून जरा सावधानच राहतो. सोम्यासारखे असे भक्कम लेकरात आता पहिल्यासारखे माझे सुद्धा लेकरं नाहीत. लेकरापासून सावध राहा, लेकरं काय करतील याचा नेम नाही. म्हणून तुम्हाला सांगतो आणि सगळ्या व्हिडिओ पाहणाऱ्याला सांगतो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा गप्पा गोष्टी आणि नसती आफत ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू, राम राम.